आपण 8888 सई व्हेरायटी एकदम चांगली आहे.
हे वाण चांगलं आहे.
8888 सई हा वाण चांगला वाटला.
चांगलं आहे असं.
चार दाण्याच्या शेंगा जास्तीत जास्त प्रमाणात लागल्या होत्या.
येलो मोजाक
प्रमाण कमी आहे.
तरी बाकी व्हेरायटीपेक्षा मला ही व्हेरायटी एकदम चांगली वाटली आणि ॲव्हरेजमध्ये पण चांगली वाटली. बाकीचा ॲव्हरेज मला एवढा आलेला नाही आहे, पण सईचा ॲव्हरेज मला चांगला वाटला.
माझं एका बॅगला 11 ते 12 क्विंटल आलेलं आहे.
हा पाऊस पडून सुद्धा चांगलं व्यवस्थित उत्पादन मिळालं आहे.
आणि हे जात वाढणारी आहे.
हार्वेस्टिंगसाठी नंबर एक व्हरायटी.
नंबर एक व्हरायटी. शेंड्यापर्यंत शेंगा भरतात.
हा, संजय
व्हेरायटीपासून एकरी 10 क्विंटलचं उत्पादन यावर्षी हमखास आलेलं आहे.
यावर्षी एकरी 11 क्विंटल सोयाबीन सई 8888 या व्हेरायटीत झालेला आहे.
आणि याची क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हे सई 8888 आहे.
याचे 9.5 क्विंटलचा मला ॲव्हरेज भेटला.
तरी सर्व शेतकऱ्यांनी हे वाण आवर्जून पिवावे.
पुढच्या वर्षीसुद्धा मी माझं पूर्ण क्षेत्र हे बुस्टर कंपनीचं सई 8888 याचीच लागवड करणार आहे आणि तुम्ही पण लागवड करा अशी माझी विनंती आहे.
आणि आताही ते बियाणं खरेदी करण्यास तयार आहे.
पुढच्या वर्षी आम्ही जास्त पेरणार आहोत.
शेतकऱ्याने साकारलेले बुस्टरचे नवीन संशोधित वाण सई 8888.